नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र सीमा तिच्या आईकडे मदत मागते, परंतु तिची आई तिला म्हणते की लग्न झाल्यावर मुलीचं सासरच सगळं काही असतं आणि ते लोक तुला मदत करतील आणि ऑल the best म्हणून तिची साथ सोडून निघून जाते. इकडे मात्र हा सगळा प्रकार लपून शुभा बघत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नायडा म्हणतो की तुमच्यावर मी आता केस करेल खोटे पेपर आणल्याबद्दल. तेवढ्यात मात्र तिथे शुभा येते. हो, मी पण जाईल पोलिसामध्ये असं म्हणून आता लगेचच नायडा तिच्याकडे बघतो आणि म्हणतो का मी काय केलं आहे? तर तेव्हा ती म्हणते की घराच्या मालकाशी संपर्क न साधता तुम्ही मात्र हिला अगदी लालच देऊन तुमच्या जाळ्यामध्ये ओढलेला आहे, त्यामुळे आता आपण दोघंही जाऊया पोलीस स्टेशनला, चला येताय ना? आणि हा सुद्धा एक गुन्हा आहे मिस्टर नायडा, असं मात्र आता शुभा त्याला ठणकावून सांगते. आणि इकडे मात्र नायडाला घाम फुटतो. दुसरीकडे आता सीमालाही टेन्शन आलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.